ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी गुंतवणूकदार होण्यासाठी सर्वात पहिली स्टेप असती ती म्हणजे योग्य किंवा उत्तम कंपनीची निवड करणे. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्यातील सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य किंवा उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे, कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. म्हणजे आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींकडे वेळ मिळेलच असे नाही. तर मित्रांनो, ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपनीच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करावी की न करावी याचा एक आत्मविश्वास प्राप्त होतो. तर मित्रांनो, मी परवा दिवशीच मॅक्स हेल्थकेअर ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज. आणि मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ही कंपनी डोमेस्टिक अप्लायन्सेस ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत LG electronics, Whirlpool, PG Electroplast, TTK Prestige, तसेच IFB Industries, Symphony, Bajaj Electric, Hawkins Cooker. मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 7 नोव्हेंबर 2025 आणि आज क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचा एक शेअर्स 277 रुपये 15 पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती आहे 419 रुपये 45 पैसे व 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे 269 रुपये 10 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचा एक शेअर्स 261 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचा एक शेअर्स 311 रुपयाला मिळत होता, परंतु 5 वर्षातील कमीत कमी किंमत जर बघितली तर ती होती 251 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत जर बघितली तर ती आहे 198 रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल जर बघितले तर ते आहे 17,846 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. मित्रांनो, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो. मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीला 2025 साली 564.8 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 441.78 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 476.40 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 578.38 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 616.65 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय? तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचं, तर त्यात सर्वात आत्ता सध्या जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीत सध्या 61.25% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीत 25.56% आहे. विशेष म्हणजे ह्या कंपनीत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा काहीच नाही, म्हणजे प्रमोटर होल्डिंग हे 0% आहे. मित्रांनो, आत्ताच आपण क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीला 2021 साली 616.65 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट काही वर्षी वाढला आहे, काही वर्षी कमी झाला आहे, असे होत होत 2025 साली तो 564.8 करोड रुपये झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, 2021 साली 616.65 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता, त्यात वाढ होण्याची राहिलेच, उलट तो 2025 साली कमी झालेला आहे, म्हणजे तो 564.8 करोड रुपये झालेला आहे. कंपनीची जमेची एक बाजू जर बघितली तर त्या कंपनीला मागील 5 वर्षात सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ नाही आहे. मित्रांनो, 2021 साली 616.65 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता.
तो 2025 साली 564.8 करोड, म्हणजे नेट प्रॉफिट झाला आहे, परंतु तो 2021शी तुलना करता कमी झाला आहे. म्हणजेच काय, तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा नेट प्रॉफिट होतोय, परंतु त्याच्यात वाढ होत नाही, म्हणजेच तो नेट प्रॉफिट कमी होतोय. तर मित्रांनो, तोटा होण्यापेक्षा नेट प्रॉफिट कमी होणं हा सुद्धा एक तोटाच असतो. तर मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीला नेट प्रॉफिटमध्ये वाढ नसल्यामुळेच क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचा एक शेअर जो 2 वर्षापूर्वी 261 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 251 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 198 रुपयाला मिळत होता, तोच क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 277 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 261 रुपये. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी जर पकडलं तर क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 261 रुपये गुंतवले असते, म्हणजे कमीत कमी 261 रुपये गुंतवले असते. 5 वर्षापूर्वी कमीत कमी 251 रुपये गुंतवले असते. 10 वर्षापूर्वी कमीत कमी 198 रुपये गुंतवलेले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 277 रुपये झालेले आहेत. म्हणजे आपण गुंतवलेल्या रकमेत विशेष असा नफा झालेला नाही, कारण कंपनीलाच विशेष नफा वाढ नाही आहे, त्यामुळे आपण गुंतवलेली रक्कमसुद्धा ह्याच्यात विशेष वाढलेली नाही, तोटा झालेला नाही, परंतु बँकेत ठेवलेल्या रकमेपेक्षा त्याला कमी परतावा मिळालेला आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याहून अधिक असते. परंतु क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 0% आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होतोय, परंतु त्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ नाही, उलट तो कमीच झालेला आहे. तसेच प्रमोटर होल्डिंग हे 50% राहिले पण 0% आहे, म्हणजे काहीच नाही. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी म्हणजे नेट प्रॉफिट होत असल्यामुळे योग्य आहे, परंतु उत्तम अजिबात नाही. मित्रांनो, ही कंपनी आत्ता सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अयोग्य म्हणली तरी चालेल, परंतु ती उत्तम नाही. मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपण केलेल्या सर्व व्हिडिओचे शेअरिंग करा. मित्रांनो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज ह्या कंपनीचा व्हिडिओ बघितल्यानंतर अजूनही कंपन्यांचे व्हिडिओ बनवा, बघा, त्यात तुम्हाला कळेल की उत्तम कंपनी असती म्हणजे काय असतं. तर मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच मित्रांनो, आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.